नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. तर आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे एक सुंदर गोष्ट आहे आणि जर ते तुम्हाला आवडल्यास नेहमीप्रमाणे माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. एक सेकंड हां, मी काढते तो. छान आहे, उत्तम पोस्ट आहे. आणि एक आता बरेच सिनियर सिटीजन असतात, ते आपला वेळ कसा घालवतात त्याच्याबद्दलची ही गोष्ट आहे, तर आपण ऐकूया. चला, भैरूची गोष्ट. ओके. पहाट झाली, Bhairu उठला, बैल सोडले, औत जोडले, शेतात गेला, शेत नांगरले. तुम्हाला कंटाळा आला ना? मला वाटलंच, पण ऐका, पूर्ण ऐका, एकदम मजेशीर गोष्ट आहे ती. ही गोष्ट नाही आहे, ही वेगळीच गोष्ट आहे, सिनियर सिटीजनची आहे, तर जरूर ऐका. पहाट झाली, Bhairu उठला, बैल सोडले, औत सोडले, शेतात गेला, शेत नांगरले. दुपार झाली, औत सोडले, बैलांना वैरण घातली. जवळच ओढा होता, बैलांना पाणी पाजले, आपली भाकरी सोडली, चटणी भाकरी कैरीचे लोणचे, झाडाखाली बसला, आवडीने जेवला. पन्नास एक वर्षापूर्वी शाळेच्या पाठ्यपुस्तकातून भेटणारा हा जुना Bhairu काळाच्या ओघात तो भेटेनासा झाला. त्याची जागा आता नव्या भैरूने घेतली. हा भैरूही त्या भैरूसारखाच पहाटे उठतो. आता त्या नव्या भैरूची कथा मात्र ऐका, तुम्ही अगदी खिळून राहाल याची मला अगदी आशाच आहे. आणि जर तुम्ही खिळून राहिलात तर मात्र माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढचा आत्ताचा भैरूची आपण गोष्ट ऐकत आहोत. पहाट झाली, Bhairu उठला. नाईट लॅम्पच्या अंधुक उजेडात उशापाशी ठेवलेला चष्मा त्याने चाचपडत शोधला आणि मोबाईल हातात घेतला. गुड मॉर्निंग, सुप्रभातचे मेसेजेस पाठवायला कॅलेंडरकडे नजर टाकून त्याने वार बघितला. आज शनिवार, म्हणजे जय हनुमान, म्हणजे जय हनुमान जय बजरंगबलीचा मेसेज टाकायला हवेत, भैरूच्या मनात आलं. शाळा कॉलेजमधल्या मित्र ग्रुप, सोसायट्यांचे ग्रुप, बँकेतल्या रिटायर मंडळींचा ग्रुप, नातेवाईकांचे ग्रुप, सगळीकडे गुड मॉर्निंग सुप्रभातचे मेसेजेस टाकून काम झाल्याचं त्याचं एक समाधान भैरूला वाटलं.
आता या सगळ्यांची मॉर्निंग गुड जाओ की बॅड, आपल्याला काय त्याचं, या भावनेने तो पुन्हा बेडवर आडवा झाला. आता तास दीड तासांनी उठल्यावर तो पुढच्या कामाला लागणार होता. चहा नाश्ता संपवून भैरूने मोबाईल पुन्हा हातात घेतला. या ग्रुपमधले मेसेज त्या ग्रुपमध्ये टाकायचं काम आता त्याला करायचं होतं. इकडची बाबाजीची प्रवचनं तिकड तिकडे टाकायची, तिकडची बाबाजीची प्रवचनं इकडे टाकायची. रोज सकाळी एक गाणे इकडे अमुक ग्रुपमधल्या दिनविशेष तमुक ग्रुपमध्ये, तमुक ग्रुपमधल्या हेल्थ टिप्स अमुक ग्रुपमध्ये. एक तासानंतर इकडचं तिकडे, तिकडचं इकडे करून झाल्यावर एक मोठं काम झाल्याचा सुस्कारा भैरूने सोडला. हे सगळं आपण स्वतः वाचत बसत नाही हं, हे किती बरं आहे. आंघोळीला जाता जाता भैरूच्या मनात आलं, आंघोळ त्यानंतर देवपूजा घाईघाईने उरकून त्याने अधिक घाईघाईने भैरूने पुन्हा मोबाईल हातात घेतला. बँकेच्या ग्रुपमध्ये कुणाचा तरी वाढदिवस होता. या बर्थडे बॉयशी आपली तोंडोळखही नाही भैरूच्या लक्षात आलं. आणि पाठोपाठ आपण विश केलं नाही तर बरं दिसणार नाही, लोक काय म्हणतील असं मनात आलं. लागोलाग त्याने त्याच्या स्टॉकमधल्या केकचा फोटो टाकून त्याला शुभेच्छा दिल्या. आणि पाठोपाठ दुसऱ्या एका ग्रुपमध्ये कुणीतरी गचकल्यावर पोस्टवर रिप लिहून गेल्याचा आत्म्याला शांती मिळवून दिली. मोबाईल खाली ठेवायच्या आधी भैरूने सकाळपासून आलेल्या सगळ्या गाण्यांना, अभंगांना वा छान मस्त अशी दाद देऊन टाकली. आणि मग ती गाणी ते अभंग डिलीटही करून टाकले. दाद देण्यासाठी हे सगळं ऐकलंच पाहिजे असं अजिबात नाही असं भैरूचं मत होतं. कुणाची वामकुक्षी संपलेली असो वा नसो, आपण आपलं काम उकरून मोकळं व्हायचं या भावनेने दुपारी दोनच्या सुमारास भैरूने झाडून साऱ्या ग्रुप्सना, व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट्सना चहा बिस्किटाचे फोटो असलेले गुड आफ्टरनूनचे मेसेज टाकून दिले. मग सोसायटीच्या ग्रुपमध्ये एका मेंबरने सोसायटीची रिडेव्हलपमेंट लवकरात लवकर करावी अशी पोस्ट टाकली होती. त्यालाही सहमतीचा अंगठा दाखवला आणि त्याच्याच खाली चार पोस्ट नंतर आलेल्या रिडेव्हलपमेंटची तुर्तास गरज नाही या पोस्टालाही पाठिंबी दर्शवणारा अंगठा दर्शवला. सर्व पोस्ट समभाव आपल्या अंगी आहे याचा अभिमान भाऊ भैरूला एकदा पुन्हा वाटला. भैरूने मग काही ग्रुप्समध्ये युतीच्या बाजूने आलेली पोस्ट फॉरवर्ड केली, तर काही ग्रुप्समध्ये आघाडीच्या बाजूने आलेली कुणी काय येईना सत्तेवर आपलं काम पोस्ट फॉरवर्ड करणं असं भैरूच्या मनात आलं.
डॉलरच्या तुलनेत रुपया या सकाळीच फॉरवर्ड केलेल्या पोस्टवर एका ग्रुपमध्ये दोन चार जणांनी शंका उपस्थित केल्या होत्या, तर दुसऱ्या एका ग्रुपमध्ये एक दोन जणांनी प्रतिप्रश्न केले होते. आपल्याला यातलं काही समजत नाही हे पक्कं माहीत असल्याने पुढचे दोन दिवस या दोन्ही ग्रुप्सवर फिरकायचं नाही अशी खूणगाठ बांधूनच Bhairu एका तिसऱ्याच ग्रुपकडे वळला. नंतर तिथे त्यांनी फॉरवर्ड केलेल्या एका मालकंसाची गाणीवर हा मालकंस नाही हे कलावती आहे अशी कोणीतरी टिप्पणी केली होती. त्यानंतर शेक्सपियरच्या थाटात नावात काय आहे असं उत्तर देऊन भैरूने विषय संपवला. काय मागवू रे तुझ्यासाठी, पिझ्झा की बर्गर या सौच्या प्रश्नाला दोन्ही असं थोडक्यात उत्तर देऊन Bhairu जंक फूड एक शार्प ही पोस्ट फॉरवर्ड करण्यात बिझी झाला. रात्रीचे नऊ वाजल्याचे बघून भैरूने त्याच्या पोतडीतून चंद्र आणि चांदण्याचे चित्र असलेले गुड नाईट शुभरात्रीचे मेसेजेस बाहेर काढले, पाठवलेही. आता मोबाईल बंद करणार तोच त्याच्या शाळा सोबत्याने पाठवलेलं मालवून टाक दीप हे गाणं त्याच्या व्हॉट्सअपवर दिसू लागलं. मालवून टाक दीपचे पुढचे शब्द चेतवून अंग अंग राजसा किती दिसात लाभला निवांत संग हे आहेत हे ध्यानीमनी नसलेल्या भैरूने ते गुड नाईट स्वीट ड्रीम अशी जोड देत शेजारच्या आजोबांना तत्परतेने फॉरवर्ड केलं आणि मोबाईल बंद करून तो झोपायच्या तयारीला लागला. उद्या पहाटे त्याला उठायचं होतं. उद्या रविवार म्हणजे सूर्याचे फोटो असलेले गुड मॉर्निंगचे मेसेजेस पाठवायचे होते. मग प्रवचन, गाणी, इकडचं तिकडे तिकडचं इकडे. तो Bhairu पहाटे उठून कष्ट करून शेतमळा फुलवत असे. हा Bhairu पहाटे उठून बिनकष्टाचा वायफळाचा मळा फुलवतो. कशी वाटली गोष्ट? जरूर जरूर कळवा. मला तर हसता हसता पुरेवाट झाली वाचता वाचताना, पण छान होती गोष्ट म्हणून मी म्हटलं तुम्हाला सगळ्यांना सांगावी. तर जरूर मला याला रिप्लाय करा. आणि जर तुम्ही माझ्या दोन्ही चॅनलवर नवीन असाल तर माझे दोन्ही चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यामध्ये मी लिंक पाठवलेली आहे. शिवाय तुम्ही कुठच्या देशातून मला पाहतात तेही जरूर जरूर कळवा. मजेत राहा, आनंदी राहा. बाय.